रेल्वे भूमी अधिग्रहणाचा कवडीमोल मोबदला ठरला असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष उफाळला असून योग्य मोबदल्याचा निर्णय न झाल्यास आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार Akola Hiwarkhed Khandwa broad gauge railway प्रकल्पाकरिता अकोला जिल्ह्यातील तेल्हारा व अकोट तालुक्यातील जमीन मोठ्या प्रमाणात अधिग्रहणात समाविष्ट आहे. परंतु सदर भूसंपादनामध्ये जमीन मोबदल्यासंदर्भात आपल्यावर प्रचंड अन्याय होत असल्याची रेल्वे भूमी अधिग्रहण प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची भावना आहे. कारण भूसंपादन करताना भूमी संपादन, पुनर्वसन, पुनर्स्थापना करीत असताना उचित भरपाई मिळण्याचा पारदर्शकतेचा हक्क अधिनियम दोन हजार तेराच्या संपूर्ण तरतुदींचे उल्लंघन करून भूसंपादन अधिकारी हे त्यांच्या स्वतःच्या नियमाने भूसंपादन करीत आहेत. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी प्रत्येक टप्प्यावर त्यांना महाराष्ट्रामध्ये याआधी बारामाही बागायतीप्रमाणे तसेच बाजार मूल्याप्रमाणे रेल्वेकरिता आपल्याच अमरावती विभागातील वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड या रेल्वे प्रकल्पाकरिता झालेल्या भूमी अधिग्रहणाच्या निवाड्याच्या प्रती दिल्या आहेत आणि या पुरावे पाठपुराव्याच्या आधारे त्यांनी सदर रेल्वे प्रकल्पाकरिता होत असलेल्या भूमी संपादनाच्या साठी दिलेल्या पुराव्याच्या प्रमाणे आपण सुद्धा अशाच प्रकारे निवाडा पारित करावा ही विनंती केलेली आहे. परंतु भूसंपादन अधिकाऱ्यांनी सर्व पुराव्यांना डावलून संपूर्ण शेतीचे जिरायतीप्रमाणे मूल्यांकन करून शेतकऱ्यांवर खूप मोठा अन्याय केला आहे. तसेच बाधित शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केले आहे. त्यामुळे संबंधित भागातील शेतकऱ्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे.
मी राजकुमार भट्टड, अकोला खंडवा रेल्वे प्रकल्पग्रस्त समिती संघर्ष समिती. आम्ही शेतकऱ्यांनी माननीय एस डी ओ साहेब तथा भूसंपादन अधिकारी साहेब अकोट यांना निवेदन दिले की या भूसंपादन प्रकरणामध्ये शेतकऱ्यांवर घोर अन्याय झालेला असून यामध्ये अत्यंत भेदभावपूर्ण निवाडा पारित केलेला आहे. कुठे दोन लाख रुपये एकर, कुठे पाच लाख रुपये एकर, एकाच दर्जाच्या जमिनीचा मोबदला हा भेदभावपूर्ण दिलेला आहे आणि यामध्ये बागायत शेती असून त्याचे त्याचे मूल्यमापन करण्यात आलेलेच नाही आणि यामुळे या प्रकरणामध्ये संपूर्ण भूसंप भूसंपादन कायद्यांचा उल्लंघन करण्यात येऊन सदर निवाडा पारित करण्यात आल्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी माननीय भूसंपादन अधिकाऱ्यांना निवेदन दिले की येत्या पंधरा दिवसात जर हा निवाडा बदलण्यात आला नाही आणि न्यायपूर्ण निवाडा देण्यात आला नाही तर आम्ही संपूर्ण प्रकल्प बाधित शेतकरी येणाऱ्या लोकसभेच्या व विधानसभेच्या संपूर्ण निवडणुकांवर बहिष्कार करू आणि याची जबाबदारी ही सर्व संबंधित शासनाची राहील करिता आम्ही असं एक निवेदन माननीय भूसंपादन अधिकारी यांना दिलेलं आहे.